पण एका निकालावर मात्र नक्की नाराज आहोत की एवढं सगळं होऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे 13 आमदार का अपात्र झाले नाही, ही मात्र शंका आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. या बाबतीत आम्ही सगळे चर्चा करू आणि कोण सुप्रीम कोर्टामध्ये जावो न जावो, 13 आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अपात्र झाले नाहीत याची दाद मागण्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतो.
नमस्कार मित्रांनो, मराठी आवाजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
नमस्कार. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेसंदर्भात दिलेला निकाल हा आमच्यावरती अन्याय करणारा आहे, कारण आमच्या सगळ्या बाजू खऱ्या आणि भक्कम असताना देखील ठाकरे गटाचा एकही आमदार अपात्र झाला नाही. त्यामुळे अध्यक्षांच्या निर्णयाच्या विरोधात आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी दिला आहे. नेमकं यावेळी मंत्री सामंत काय बोललेत पाहूया.
मुद्दा असा आहे, कालचा निकालावर मी सविस्तर काल प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती. कालचा निकाल लागला त्याच्यावर आम्ही नक्की समाधानी आहोत. शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची आहे हे जे निवडणूक आयोगानं सांगितलं होतं त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. घटनाबाह्य सरकार म्हणणारे घटनाबाह्य आहेत हे कालच्या निर्णयानं सिद्ध झालं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, भरत गोगावले हे मुख्य प्रतोद आहेत हे देखील कालच्या निकालातनं निष्पन्न झालं. आणि 1999ची जी घटना आहे ज्याच्यामध्ये मी ज्याचे उल्लेख आता जाहीरपणानं करत नाही, ते 1999ची घटना शिवसेनेची योग्य घटना आहे हे जे निवडणूक आयोगानं सांगितलं होतं ते देखील काल शाबित झालंय. त्याच्यामुळं आम्ही त्या निकालावर समाधानी आहोत. पण एका निकालावर मात्र नक्की नाराज आहोत की एवढं सगळं होऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे 13 आमदार का अपात्र झाले नाही, ही मात्र शंका आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. या बाबतीत आम्ही सगळे विधितज्ञांशी चर्चा करू, कायदेतज्ञांशी चर्चा करू, मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.